पोह्यांपासून अगदी झटपट करता येईल असा छान जाळीदार लुसलुशीत स्पंज डोसा आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर नेहमीच्या पोह्यांपासून कांदे पोहे सोडून हा वेगळा असा प्रकार तुम्हाला करायला नक्कीच आवडेल. चला तर मग लगेच करायला घेऊ. सगळं काम जे आहे ते अगदी झटपट आहे. तर आपण पहिल्यांदा जे आहे ते चटणी करून घेऊयात. याकरता मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे. तुम्ही जर का आधीचे व्हिडिओ बघत असाल तर नुकताच मी Atombergचा मिक्सर ग्राइंडर नवीन घेतला होता. तर याच्यात छोट्या भांड्यामध्ये चटणीसाठीचं जे सगळं साहित्य आहे ते काढून घेतलं आहे. तर या Atombergच्या चटणी जारमध्ये या ठिकाणी अर्धा कप ओल्या नारळाचे काप घातले आहेत, पाव कप डाळी याच्यामध्ये घातले, थोडीशी कोथिंबीर घातली आहे, आवडीनुसार हिरवी मिरची घातली, आंबटपणासाठी थोडीशी चिंच याच्यामध्ये घातली, तसेच पाव चमचा जिरे घातले, चवीनुसार मीठ घातलं. आता मिक्सरचं झाकण लावून सगळं एकदा फिरवून घेऊ. तर Atombergच्या या मिक्सर ग्राइंडरमध्ये तुमच्या सुरक्षिततेची काळजी घेऊन तयार केलेले बरेच असे सेफ्टी फीचर्स दिलेले आहेत. भांडं योग्य रीतीने लागल्यानंतरच मिक्सर जो आहे तो चालू होतो. समजा जर का तुम्ही मिक्सरवर काम करताय आणि अचानक लाईट गेली तर लाईट पुन्हा आल्यानंतर मिक्सर जो आहे तो आपोआप चालू होत नाही, तो बंद पडतो. त्यामुळं बरेच अपघात जे आहेत ते टाळले जाऊ शकतात. जर का तुम्हाला थोडीशी जाडसर अशी चटणी हवी असेल तर Atombergच्या या मिक्सर ग्राइंडरमध्ये हा कोर्स मोड दिलेला आहे. जर का बारीक अशी चटणी हवी असेल तर पुढचे मोड्स वापरा. सगळं एकदा फिरवून घेतलं आणि आता याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून याची अशी चटणी करून घेतली. हे बघा, अशी आपली चटणी तर तयार झाली. आता बॅटर बनवायला सुद्धा फारसा वेळ लागत नाही. तर पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक कप पोहे घेणार आहोत. याच्यामध्ये बाकी काही न घालता पोहे पहिल्यांदा बारीक वाटून घ्यायचे. हे बघा, पोह्यांचं असं पीठ झालंय. आता याच्यामध्ये पोह्याच्या निम्म म्हणजे अर्धा कप बारीक रवा घातला, तसेच अर्धा कप दही याच्यामध्ये घातलं, चवीनुसार मीठ घातलं आहे, तसेच अर्धा कप पाणी घातलं. सगळं एकदा फिरवून घ्या. Atombergच्या या मिक्सर ग्राइंडरमध्ये जरी तुम्ही मिक्सर वापरत असला तरीसुद्धा हात न धरता सुद्धा सुरक्षितपणे मिक्सर जो आहे तो ऑपरेट करू शकता. हे बघा, हे असं बारीक झालंय. अजून थोडंसं पाणी याच्यामध्ये वाढवलंय. आता याच्यामध्ये एक टीस्पून म्हणजे एक चमचा इनो फ्रूट सॉल्ट घातला, थोडंसं पाणी याच्यामध्ये घातलं आहे आणि पुन्हा एकदा दोनदा फक्त याला फिरवून घ्या. हे बघा, हे असं सगळं छान फसफसून आलंय.
तोपर्यंत तवा गरम करायला ठेवला होता. तव्याला थोडंसं तेल किंवा तूप टिश्यू पेपरनं पुसून घ्यायचं. हे बघा, हे जे बॅटर आहे ते अगदी सहज पसरेल, आपोआप पसरेल इतपत पातळ हवं. नेहमीच्या डोशापेक्षा सुद्धा हे जे बॅटर आहे ते पातळ ठेवायचं आहे. हे बघा, हे असं पळीनं तव्यावर सोडलं. हलक्या हातानं खूप जास्त दाब न देता फक्त एकदा याला फिरवायचं आहे. हे बघा, याप्रमाणे असा जाडसर असा डोसा करून घ्यायचा. कडेनं वरून साजूक तूप किंवा लोणी सोडू शकता. झाकण ठेवून अगदी एखाद मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, अशी छान जाळी पडली आहे. हवं असेल तर याला दुसऱ्या बाजूनं पलटा. हे बघा, छान असा लुसलुशीत स्पंज डोसा जो आहे तो तयार झाला. याचप्रमाणे तुम्ही मोठ्या आकारात सुद्धा डोसे करू शकता. दीड ते दोन पळी पीठ जे आहे ते तव्यावर सोडलं. हलक्या हातानं याला फिरवून घ्यायचं, खूप जास्त दाब द्यायचा नाही. अलगदपणे अशी पळी फिरवली. यानंतर डोशाचं पीठ जेव्हा तुम्ही पसरता तेव्हा त्याला जाळी पडायला लागते, तर याला असे बुडबुडे यायला लागतात. जोपर्यंत सगळीकडे व्यवस्थित जाळी पडत नाही तोपर्यंत याच्यावर झाकण ठेवायचं नाही. आता याच्यावर लोणी सोडलं आहे. एकदा का याला एकसारखी सगळीकडे व्यवस्थित अशी जाळी पडली की मग याच्यावर झाकण ठेवायचं आणि अगदी एखाद मिनिट याला वाफवून घ्यायचं. हे बघा, छान अशा सोनेरी रंगावर तव्यावरची जी बाजू आहे ती शेकली गेली आहे. आता हे तुम्ही हवं असेल तर दुसऱ्या बाजूनं पलटू शकता, नाही पलटलं तसंच डोसा दिला तरीसुद्धा चालतो. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला याकरता डाळ तांदूळ भिजवायचं नाहीये, पीठ वाटून घ्यायचं नाहीये किंवा आंबवून घ्यायचं नाहीये. मनात येईल तेव्हा झटपट असा हा डोसा तुम्ही करू शकता. Atomberg मिक्सर ग्राइंडरच्या मदतीनं याचं काम अगदी झटपट आणि सोपं होऊन जातं. ॲटमबर्गच्या या मिक्सरचा अनबॉक्सिंग व्हिडिओ जो आहे तो मी याआधी केला होता. तो सविस्तरपणे पाहण्यासाठी त्याची जी लिंक आहे त्या व्हिडिओची ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून जरूर तो तुम्ही पहा. हे बघा, मस्त असा लुसलुशीत डोसा झालेला आहे. अगदी हलका फुलका, ओळखूही येणार नाही की हा डोसा इन्स्टंट आहे म्हणून, इतका तो छान लागतो. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.